अ, सन्माननीय गोवा गोवा गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेतली, त्याचं मला काहीच वाईट वाटायचं कारणच नाही. शेवटी त्यांना देखील अधिकार आहे त्यांचा पक्ष वाढवणं. परंतु अ, सभा घेत असताना तिथे काही अ, अ, शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांचे देखील तिथे प्रवेश घेतले गेले, जे आज माझ्यासोबत काम करतायत. तर अशा गोष्टी नको घडायला. ज्यावेळेला आपण अ, एकत्र मिळून काम करतोय, महायुतीमध्ये आज आपण अ, चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय, तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का पुढायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ते नाईलाजाने उचलावे लागतील. आणि म्हणून अ, नक्कीच अ, भाजपचे वरिष्ठ नेते जे आहेत, अ, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्यांच्यापर्यंत देखील ह्या सगळ्या गोष्टी मी चर्चा सविस्तर करणार आहे. परंतु अर्थात प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा पूर्णपणे अधिकार आहे आणि अ, त्यांनी तिथे सभेमध्ये काय भाष्य केली, कोणी काय मागण्या केल्या त्याबद्दल मी काय बोलणार नाही. प्रत्येकाला अ, सगळ्या उमेदवार.